ब्रह्मपुरी जिल्हा निर्मिती मागणीसाठी नागरिकांनी जिल्हा संघर्ष समितीच्या नेतृत्वात तेवीस जुलैला बुधवारी बंद पुकारला होता. स्थानिक ख्रिस्तानंद चौकात चक्काजाम आंदोलनही करण्यात आले. पावसामुळे बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. मात्र ब्रह्मपुरी जिल्हा व्हावा याबाबत नागरिकांचा पाठिंबा असल्याचे शहरातील स्थितीवरून आज दिसून आले. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून ब्रह्मपुरी जिल्हा निर्मितीसाठी लहान मोठी आंदोलने सुरू आहेत. परंतु राज्य शा सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केले, असा आरोप जिल्हा निर्मिती कृती समितीने केला. त्यामुळे समितीचा अहवालात नवीन ब्रह्मपुरी जिल्ह्याचा समावेश करावा, अशी मागणी समितीने केली आहे.
संपूर्ण ब्रह्मपुरी जिल्हाकरांच्या आपल्या नागरिकांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून जे ब्रह्मपुरी जिल्ह्याची जी मागणी रगत राहिलेली आहे, खरं म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी साली जिल्ह्याची घोषणा पण झाली होती, पण दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी गडचिरोली जिल्ह्याची घोषणा झाली. तेव्हापासून अनेक ज्येष्ठ नागरिकांनी, अनेक इथल्या नागरिकांनी या ब्रह्मपुरीसाठी सातत्याने अनेक आंदोलने, अनेक वेळा मागणी केलेली आहेत. आज दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या माध्यमातून परत जोमाने नव्या गतीनं जिल्ह्याच्या मागणीला घेऊन आंदोलन होत आहेत. आज ब्रह्मपुरी सगळ्या स्तरावर, ते आरोग्याच्या बाबतीत असेल, शैक्षणिक बाबतीत असेल, सामाजिक क्षेत्रांच्या बाबतीत असेल किंवा इतर जे कुठलेही जे कार्यालय आहेत, या सगळ्या बाबतींमध्ये अत्यंत सगळ्यात पुढे असा ब्रह्मपुरी जिल्ह्याच्या अनुषंगाने आज ब्रह्मपुरी जिल्हा हा महत्त्वाचा केंद्र बनलेला आहे. टांगट कमिटी नेमलेली आहे, त्याचा अहवाल पंचवीस पर्यंत जाणार आहे. तेव्हा या ब्रह्मपुरी जिल्ह्याचा अहवाल सुद्धा सरकारकडे गेलेला आहे. त्या अहवालाच्या अनुषंगाने या होणाऱ्या समितीच्या माध्यमातून जो काही निर्णय होईल तो ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण झाला पाहिजे, यासाठीचा आजचा चक्काजाम आणि ब्रह्मपुरी कडकडीत बंद आहे. जर झालं नाही तर येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही या जिल्ह्याचा संयोजक म्हणून आणि आमची सगळी तमाम टीम पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे.
केल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही.